आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar camp number 2 मधील खेमानी परिसरात असलेल्या आसाराम बापू आश्रमालगत मोठी दुर्घटना घडली आहे. आश्रमाच्या उजव्या बाजूला असलेल्या टेकडीवर रसोई व भक्तांसाठी भोजन मंडप आहे. 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गुरुवारी सकाळी सुमारे 11 वाजताच्या सुमारास टेकडीचा मंडपाकडील मोठा भाग कोसळलाय. यामध्ये सुमारे 100 फूट लांबीची संरक्षक भिंत कोसळली असून 5 ते 6 मोठी झाडे सुद्धा मातीसकट खाली आली आहेत. या घटनेदरम्यान झालेल्या प्रचंड आवाजामुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.